आम्ही याच्या पहिले पूर्ण रासायनिक याच्यावर करत होतो त्यामुळं मग कांदा साठायचं प्रमाण <laughs> म्हणजे नुसतं कांद्यालाच नाही पण इतर पिकाला बी बरेच मिळाचे मग त्या नंतर दोन तीन वर्षापासून बायोलॉजिकल खतांची माहिती भेटली तिथून पुढे आम्ही पन्नास टक्के बायोलॉजिकल खत वापरायला लागलो त्याच्या रिपोर्ट चांगले आले अपटेक वाढला म्हणजे जमिनीत पडलेलं खत उपलब्ध झाले त्यामुळं आणि कांद्याची टिकून क्षमता पण भरपूर वाढली म्हणजे जो कांदा पहिले पोळ्यापर्यंत विकून टाकावा लागायचा दोन महिन्यापर्यंत विकून टाकावं लागत होते तर तो आता दिवाळी दिवाळीच्या नंतर बी विकतो किंवा अजून बी कांद्याला काही झालेलं नाही फक्त आमचा भावा पुढंच हे झालं या वर्षी टेम्परेचर जास्त असल्यामुळं बऱ्याच लोकांना एव्हरेज नाही आलं दोनशे दो क्विंटलच्या पुढे ॲव्हरेज आलं निघालं इकडे आणि कांद्याची साईज आणि त्याला कलर बी भरपूर आला आणि त्याला पत्ती म्हणजे जसं नैसर्गिक पद्धतीने कांदा भरपूर चांगल्या प्रकारे वाढला वा। कांद्याला कलर अजून कलर भरपूर आहे कांद्याला एकदम चांगले आणि अजून आतापर्यंत टिकलेला आहे अजून बी दोन महिने राहील तो कांद्याला अजिबात बाजार भाव नाही नाही तर कांद्याची टिकवण क्षमता एकदम आहे हे ना। ता जे आज कांदे आहेत आज जवळजवळ नववा महिना चालू आहे आणि पंधरा तारीख आहे आजची पंधरा नऊ दोन हजार पंचवीस तर आजच्या तारखेपर्यंत कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही डबल पत्ती माल आहे कांद्याची एकदम साईज झालेली आहे जम्बो साईज आहे पत्ती काढल्यानंतर पत्ती डबल टिबल पत्ती आहे आणि ही कांद्याची साईज बघू शकताय तुम्ही ही अशी साईज झालेली आहे आणि एक नंबर क्वालिटी कांद्याची आहे बाकीच्या पिकांना पण आम्ही म्हणजे भरपूर वापर केला त्याचे बी खूप चांगले रिझाईन पिकाला वापरलं अद्रक मक्का कपाशी असं आणि यावर्षी बाजरीला वापरून पाहिलं होतं तर बाजरीला पण एकदम मस्त रिपोर्ट आला ऑल आल क्रॉपनी वापरलेलं आहे आणि मुख्य म्हणजे कांदा पिकाला ते गेल्या तीन वर्षापासून वापरताय आणि आजची पंधरा नऊ दोन हजार पंचवीस या तारखेला आम्ही चाळीवर आलो असता बघू शकता चाळीचा कलर क्वालिटी कुठल्याही प्रकारे डाऊन झालेली नाहीये आणि शंभर टक्का कांदा टिकल्यामुळं जवळजवळ त्यांचे कांदे दिवाळीपर्यंत आता टिकताय तर शेतकरी बंधूची जी नाराजगी आहे ती फक्त कांद्यालाचा बाजारभावावरून होणे नाहीतर कांदे दिवाळी झाल्यावर पण विकले तर आज कांदे टिकवण क्षमता एकदम चांगली इतर नी नी ले ले। नंतर इतर शेतकरी बांधवांनी रासायनिक खत वापरलेलं आहे तर तुम्ही बघू शकता रासायनिक खत वापरल्यानंतर त्यांचे कांदे दोन महिने अगोदरच विकावं लागले आणि पूर्णपणे कांदे त्यांचे सडून गेलेले त्यांचे कांदे बाहेर फेकावं लागले ते मार्केटला गेलेच नाही तर इतर शेतकरी बांधवांनी शंभर टक्का जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे खतं वापरून जमीन वाचवा